ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राजापूरवाडी येथे कुत्र्याने तोडले गायीचे लचके. गायीचे कान व शेपटाचे लचके तोडल्याने पशुपालकात भीती. राजापूरवाडी तालुका शिरोळ येथे अनिल कोळी बेगरजवळ जगदीश ब्रह्मगोंडा पाटील यांच्या गोट्यातील जर्शी गायीचे लचके गावठी कुत्र्याने घेतले. ही घटना सोमवारी बारा रोजी रात्री दोनच्या सुमारास घडली. गावठी कुत्र्याने गायीचे कान पूर्णपणे कातरून नेले आहे. तसेच जर्शी गायीचे शेपूट निम्म्याहून अधिक कुत्र्याने चावा घेऊन तोडला आहे. गोट्यात सहा जनावरांपैकी ही गाय सहा महिन्याची गाभण आहे. भटक्या कुत्र्याने याच गायीचे लचके घेतल्यामुळे पशुपालकाचं मोठं नुकसान झालं आहे.
रात्री दोनच्या सुमारास रमेश शिंदे हे लघुशंकेसाठी उठले असता कुत्रे गायीचे लचके घेत असल्याचे जाणवले. शिंदे यांनी आरडाओरडा करून ग्रामस्थांना जमवलं. ग्रामस्थांना पाहताच कुत्रे पसार झाले. सध्या उन्हाळा असल्यामुळे शेतकरी पशुपालक आपली जनावरे बाहेरच्या गोट्यात बांधत आहेत. मात्र या मोकाट कुत्र्यांमुळे पशुपालकांमध्ये भीतीचं वातावरण पाहायला मिळत आहे. ही बातमी सकाळी वाऱ्यासारखी गावात पसरताच गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. गोकुळ दूध संघाचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर महेंद्र उगळे, डॉक्टर अवधूत भोसले यांनी घटनास्थळी धाव घेऊन तातडीने उपचार केले. मात्र सध्या गायीची अवस्था बिकट पाहण्यास मिळत आहे. MAHANKARYA NEWSसाठी मेहताब चंदुरे, राजापूर.